शासकीय वैद्यकीय रुग्णालयात नव्याने पे अँड पार्क धर्तीवर अल्पदरात दुचाकी पार्किंग सुविधा सुरू करण्याचे नियोजन केले असून वाहने चोरीला गेल्यास त्याची सर्व जबाबदारी संबंधित पार्किंग चालकावर असणार आहे. यामधून घाटी प्रशासनाला वार्षिक पंचवीस लाख रुपये उत्पन्न मिळणार असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिली आहे.
आपल्याला माहीतच आहे की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर हे मराठवाड्यातील सर्वात मोठं रुग्णालय आहे आणि या रुग्णालयामध्ये मराठवाड्यासह विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्रातील नगर, संगमनेर अशा भागातून अनेक रुग्ण या ठिकाणी येत असतात. आपल्याकडं अकराशे सत्याहत्तर खाटा मंजूर असून आता सुपर स्पेशालिटी बिल्डिंगमध्ये शंभर खाटा आहेत, कॅन्सर हॉस्पिटलमध्ये शंभर खाटा आहेत. त्यामुळं या ठिकाणी साधारणतः पंधराशे ते दोन हजार रुग्ण या ठिकाणी ॲडमिट होत असतात. सोमवार, मंगळवार, बुधवार या तीन दिवसामध्ये अडीच हजार ते तीन हजारची ओ पी डी असते आणि त्यामुळं या ठिकाणी येणारे रुग्ण, त्यांचे नातेवाईक यांच्या दृष्टिकोनातून पार्किंगची व्यवस्था असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. संस्थेनं या ठिकाणी पार्किंगचं टेंडर काढलं होतं आणि त्या टेंडरमध्ये पाच एजन्सीने भाग घेतला होता. त्यामधून एक एजन्सी आता एल वन, ज्याचं कमीत कमी एच वन म्हणतो आपण की ज्याचे जास्त दर होते, तर ते असे पंचवीस लाख रुपयाच्या याच्यामध्ये आपण टेंडर पास केलेलं आहे. आचारसंहितेमुळं ही टेंडर प्रक्रिया आपल्याला चार जून नंतर जेव्हा आचारसंहिता संपेल तर ती सुरू करण्यात येईल. परंतु रुग्णसेवेत अडथळा येऊ नये, परिसरामध्ये स्वच्छता राखणे, ॲम्ब्युलन्स, चारचाकी वाहनं, दुचाकी वाहनं ही वेळे एक एक वेगळी व्यवस्था त्या ठिकाणी करण्याचं नियोजन संस्थेनं केलं होतं आणि त्यासाठी पार्किंग समितीमार्फत ही सगळे प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. आता नेमून दिलेल्या ठिकाणीच त्या ठिकाणी पार्किंगची सोय करण्यात येईल. दुचाकी वाहनासाठी पाच रुपये आणि चार चाकी वाहनासाठी दहा रुपये ठेवण्याचा निर्णय संस्थेनं घेतलेला आहे. यामुळं संस्थेला पंचवीस लाख रुपयाचा निधी पी एल एमध्ये आपल्याला जमा होईल. त्या ठिकाणी आपल्याकडे जे ग्राउंड होतं तर त्या ठिकाणी ही ग्राउंडचं सपाटीकरण आपण केलेलं आहे. त्या ठिकाणी पेवर ब्लॉक किंवा कॉन्क्रिटीकरण हे पी डब्ल्यू डीच्या मार्गदर्शनाच्या खाली आपण त्या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून पावसाळ्यामध्ये चिखल होणार नाही व वाहनांना कुठली अडचण येणार नाही. यामुळं त्या ठिकाणी आपले जे वैद्यकीय अधीक्षक असतील, वैद्यकीय उपाधीक्षक असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली कोणत्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करावी याचं नियोजन झालेलं आहे. या पार्किंगच्या व्यवस्थेमुळं कोणाचंही वाहन चोरीला जाण्याच्या घटना घडणार नाही आणि चोरीला जर गेलंच तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही पार्किंग चालकावर असेल. त्यामुळे हे पार्किंगची व्यवस्था असणं अत्यंत महत्त्वाचं होतं आणि ते आपण या ठिकाणी केलेली आहे.